आम्ही थांबू.
चला सुप्रिया.
ओके, कवितेचं शीर्षक आहे गजरा. दुःखाच्या सवे सुखाचा, दुःखाच्या सवे सुखाचा गुंफते छान असा गजरा. दुःखाच्या सवे सुखाचा गुंफते छान असा गजरा. एक एक भावना विणते ठेवून चेहरा हसरा. मी पीळ देऊनी विणते, मी पीळ देऊनी विणते ह्या मनातल्या दुःखाला. मी पीळ देऊनी विणते ह्या मनातल्या दुःखाला. सावरते भविष्य माझे आशेच्या विणून फुलांना. दाबते हुंदका माझा, दाबते हुंदका माझा देते फिरकी दोऱ्याला. दाबते हुंदका माझा देते फिरकी दोऱ्याला. अन अन पुन्हा नव्याने विणते त्या भळभळत्या जखमेला. पापणी आडचे अश्रू, पापणी आडचे अश्रू ना कुणास कळूनी देते. पापणी आडचे अश्रू ना कुणास कळूनी देते. हे मनात रुतले काटे अलवार आताशा जपते.
वा.
अंधाऱ्या रात्रीलाही, अंधाऱ्या रात्रीलाही आधार काजवा देई. अंधाऱ्या रात्रीलाही आधार काजवा देई. मी जपून ठेवला आहे, मी जपून ठेवला आहे सुकला गजरा अनजाई. मी जपून ठेवला आहे सुकला गजरा अनजाई.
वा वा वा.